shreeswamisamarth. लक्ष्मीपूजनात झाडू खरेदी करणे आणि त्यांचं पूजन करणे ही परंपरा अनेक घरांमध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. पण खरं सांगायचं झालं तर ही परंपरा फक्त झाडू विकत घेणे एवढ्यावर मर्यादित नाही. मंडळी, त्यामागे lakshmi देवीशी, घरातील संपत्तीशी आणि शुद्धतेशी निगडीत अतिशय सुंदर भावना दडलेल्या आहे. मंडळी, आपण रोज वापरणारा झाडू ही फक्त साफसफाईचं साधन नाही. भारतीय संस्कृतीत झाडूला lakshmi देवीचा रूप मानलं गेलं आहे. झाडू म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्य, आजार, भांडणं यांना बाहेर हाकलण्याचं प्रतीक. मंडळी, दिवाळीच्या काळात विशेषतः लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नवीन झाडू विकत घेण्याची परंपरा आहे. कारण हे नवीन झाडू lakshmi देवीचं स्वागत करतं आणि घरातील जुनाट स्थिर ऊर्जा दूर करते. मंडळी, झाडू खरेदी करण्याचा शुभ दिवस आणि वेळ. दिवाळीतील झाडू खरेदी साधारणपणे खालील दिवशी केली जातात. सगळ्यात आधी धनत्रयोदशी म्हणजेच 18 ऑक्टोबर 2025. वेळ सकाळ किंवा संध्याकाळ, शुभ मुहूर्तात तुम्ही करू शकता. किंवा मग लक्ष्मीपूजनाच्या एक दिवस आधी म्हणजेच 19 ऑक्टोबर किंवा मग 20 ऑक्टोबर 2025 संध्याकाळी. मंडळी, काही ठिकाणी लोक लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळीही झाडू घेतात, पण शास्त्रानुसार लक्ष्मीपूजनाआधी झाडू घरात असणं शुभ मानलं जातं. शुभ मुहूर्तात खरेदी करताना दक्षिण किंवा पश्चिम दिशेकडून तोंड करून झाडू घ्यावा. मंडळी, महत्त्वाचं सांगायचं झालं म्हणजे झाडू खरेदी करताना त्यावर पाय ठेवू नये, त्याला जमिनीवर फेकू नये आणि उलटं ठेवू नये. कारण झाडू म्हणजे lakshmi, तिचा अनादर केल्यास धनहानी होते अशी श्रद्धा आहे. मंडळी, झाडू घरी आणताना काय करावं? जेव्हा तुम्ही झाडू विकत घेऊन घरी आणता तेव्हा हे काही छोटे पण महत्त्वाचे टिप्स पाळावेत. झाडूला घरात आणताना उंबरठा ओलांडताना मनात लक्ष्मीचं स्मरण करावं आणि म्हणावं ओम श्री महालक्ष्मीय नमः असा मंत्र म्हणावा. दुसरी टिप म्हणजे झाडू घराच्या ईशान्य दिशेला म्हणजेच उत्तर पूर्व तात्पुरतं ठेवावं. तिसरी टिप म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या झाडूचा हलकासा स्नान गंगाजल हळद कुंकू लावून करून त्यांचं पूजन करावं.
मंडळी, झाडूला बांधायची ती एक वस्तू जी 99% महिला विसरतात. आता ती खरी आणि खास गोष्ट सांगायची म्हणजे आपल्या आजी आजोबांच्या काळी एक सुंदर परंपरा होती की नवीन झाडूला लाल रंगाचा दोरा किंवा लाल रेशमी फेटा बांधायचा. ते का बांधायचा? म्हणजेच लाल दोरा म्हणजे शुभता, शक्ती आणि दैवीचं प्रतीक. झाडूला लाल दोरा बांधल्याने ती देवी लक्ष्मीची आसन बसते. घरातील नकारात्मक ऊर्जा अडकवून ठेवण्याऐवजी ती बाहेर नेण्याचं काम झाडू व्यवस्थित करते. मंडळी, ते कसं करायचं हे आपण बघूया. झाडूच्या वरच्या भागात जिथे दांडा संपतो तांबड्या रेशमी दोऱ्याने तिथे 3 फेऱ्या बांधाव्यात. त्यावर हलकसं हळद कुंकू लावावं. लक्ष्मीपूजनाच्या वेळी या झाडूला देवघरात काही क्षण ठेवावे. मंडळी, 99% महिला जी मोठी चूक करतात ती म्हणजे अनेक जणी झाडू घेतल्यानंतर तो तसाच कोपऱ्यात ठेवतात. कोणताही मंत्र, पूजन किंवा दोरा न. काही स्त्रिया तर लगेचच त्या नवीन झाडूने झाडणं सुरू करतात. मंडळी, ही खूप मोठी चूक आहे, कारण की शास्त्र सांगतं नवीन झाडू लगेच वापरू नये. प्रथम त्यांचं पूजन करून त्याला लक्ष्मीचं रूप देऊनच वापर करावा. मंडळी, जर झाडू पूजनाशिवाय वापरला गेला तर ती ऊर्जा शुभ न राहता सामान्य साधन बनते, त्यामुळे त्यातून अपेक्षित परिणाम मिळत नाही. मंडळी, झाडू पूजनाची सोपी पद्धत. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर झाडू देवघरात आणा. झाडूवर हलकसं गंगाजल शिंपडा, हळद कुंकू लावा, फूल ठेवा. झाडू पुढे ठेवून मंत्र म्हणा, ओम ही श्री क्ली महालक्ष्मी नमः किंवा मग ओम लक्ष्मीच विष्णू विष्णुपतीच धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदया, हे दोन्ही मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर मंडळी, झाडूला देवासमोर ठेवून 3 वेळा आरती करा. पूजा झाल्यावर झाडूला घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात, ही दिशा धनसंचयाची दिशा मानली जाते, म्हणूनच दक्षिण पश्चिम कोपऱ्यात ठेवावा. मंडळी, जुना झाडू काय करावा? नवीन झाडू आणल्यावर जुना झाडू कधीही घरात ठेवू नये. त्याला आदराने बाहेर काढून झाडाखाली ठेवावा. पण मंडळी, तो झाडू फेकू नये, पायाने मारू नये किंवा मग तोडू नये. जुना झाडू बाहेर टाकताना मनात देवीचं आभार मानावं. तू वर्षभर घर शुद्ध ठेवलंस, तुझा सन्मान करतो अशी भावना असावी.
मंडळी, झाडूचा घरातील दारिद्र्याशी संबंध कसा? भारतीय वाड्यात झाडूला दरिद्र्याची दासी म्हटलं आहे, म्हणजे ती दारिद्र्य दूर करते. रोज सकाळी झाडू करताना लक्ष्मीचा विचार केला की घरातील पैशाची गळती थांबते. झाडू नेहमी उभा ठेवायचा, आडवा ठेवायचा. लक्ष्मीला उलटा झाडू नको असतो. मंडळी, रात्री झाडू करू नये, कारण त्यावेळी lakshmi घरात असते अशी श्रद्धा आहे. मंडळी, झाडू हे लक्ष्मीचं वाहन. आपल्या घरात पायाखाली येणाऱ्या वस्तूंना अपमानास्पद मानलं जातं, पण झाडूचा अपमान केल्यास ती लक्ष्मीचा अपमान समजला जातो. म्हणूनच झाडूवर कधीही पाय ठेवू नये, झाडू उलटा ठेवू नये, झाडू नेहमी स्वच्छ ठेवावा. मंडळी, झाडू आणि धनप्रवाह. अनेक घरात एक खास पद्धत असते. लक्ष्मीपूजनानंतरच्या रात्री झाडू घराच्या मुख्य दाराजवळ लावून ठेवतात, ज्याने बाहेरचं दारिद्र्य झाडूने बाहेर जावं आणि धनाचा प्रवाह आत यावा. मंडळी, मंत्र व प्रार्थना झाडूसाठी. ओम ही श्री क्ली लक्ष्मीय नमः. झाडू माता, दारिद्र्य दूर कर, घरात सुख, शांती, संपत्ती भरभराट आण. हे मनापासून म्हटलं की घरात हलकं, गोड आणि प्रसन्न वातावरण तयार होतं. मंडळी, शेवटचा विचार म्हणजेच लक्ष्मीपूजनासाठी नवीन झाडू विकत घेणं ही फक्त सवय नाही, ती देवीला घरात आमंत्रित करण्याची पवित्र प्रक्रिया आहे. योग्य दिवशी शुभ मुहूर्तात झाडू घेणं, त्याला लाल दोरा बांधणं, पूजन करून सन्मानाने वापरणं ही छोटीशी कृती वर्षभर घरात पैसा, शांती आणि सुख टिकवते. मंडळी, थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे झाडू खरेदी धनत्रयोदशी किंवा लक्ष्मीपूजनाआधी करा. लाल दोरा बांधणं विसरू नका. झाडू पूजन नक्की करा. झाडूचा अपमान करू नका. जुना झाडू आदराने दूर करावा. जय lakshmi माता.